अतिश्री विद्यार्थी समोरची एअर पाडलेला आहे विद्यार्थी साईडला औरंगाबादला अजेंटा रोडने जे फुलंबरी रोडला चौका म्हणून लोक उत्तरा बुद्धविहार जे आता औरंगाबादच नाही महाराष्ट्रच नाही मराठवाडाच नाही तर भारत देश आणि जगभर प्रसिद्ध झालेलं आहे देश विदेशातून या ठिकाणी अनुयायी येत असतात आणि येथे भिक्खू संघाचं प्रशिक्षण केंद्रसुद्धा आहे त्याच्यामुळे भिक्खूसुद्धा मोठ्या प्रमाणात येतात आणि धक्कादायक घटना घडली मला काही फोन आले अक्षरशः अनुयायी रडत होते की हे काय झालं आहे आणि मी ज्यावेळेस व्हिडिओ फोटो बघितले मी स्वतः सुद्धा हादरून गेलो की अशा प्रकारे कसं काय कुणी वागू शकतं त्या ठिकाणी भव्य असे बुद्ध मूर्ती आणि त्या मूर्तीच्या एकदम रोडला चिटकून म्हणजे पायत्याशी अंतर जर कंपाऊंडपासून हॉटेलचं मोजलं तर शंभर सुद्धा भरणार नाही एवढ्या जवळ चिटकून हॉटेल भाग्यशिरी स्थापन झालं त्या ठिकाणी बकरे कापले जातात अक्षरश कंदुरी केली जाते अक्षरश त्या ठिकाणी दारुड्यांचा सुळसुळाट वाढलाय काल रात्री एक जणांनी व्हिडिओ काढला बुद्ध मूर्तीच्या खाली रोडवर बिअरच्या बॉटल पडलेल्या होत्या काय करायला निघालो आपण यांना लाज कशी वाटली नाही ह्या भाग्यश्री हॉटेलचा मालक स्वतः इथं येतो ओपनिंग करतो फ्रँचायझी देतो शाखा देतो पैसे घेतो अरे तुझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस आम्हीच बोललो ना ती मूर्ती बघून लाज वाटली ना इथं कशी फ्रांचायजी द्यावी म्हणून शाखा द्यावी उद्या त्या ठिकाणी हाडकं पाडतायत पक्षांनी कुणी हाडकं उचलून तिकडं पडले एखाद्या दारुड्यांनी पाठीमागं जाऊन अंधारामधून एखाद एखादी हड्डी त्या मूर्तीकडे फिकली एखाद्या समजकांटाक्यांनी त्याचं असणारं विटंबना केली मनुवाद्यांनी काही विटंबना केली संपूर्ण महाराष्ट्र नाही देश देशवेटीस धरला जाईल कुठे जिल्हाधिकारी कुठे महानगरपालिका आयुक्त कुठेत एस पी कुठे आयुक्त कुठे विभागीय आयुक्त कशी काय मिळाली परवानगी धार्मिक स्थळापासून जवळपास एक किलोमीटर अंतरावरती कशी काय परवानगी देऊ शकतंय त्या हॉटेल मालकाला पटकन ताब्यात घ्या ज्यांनी कोणी फ्रँचायजी आणली ज्यांनी कोणी उद्घाटन केलंय आणि त्यांना विचारा तुम्ही काय परवानगी आणल्या ता आणि हे फाडून टाका उद्वस्त करून टाका त्याला असणार असणारं ने काढून टाका तिथून अठ्ठेचाळीस तासात जर हे विटंबना करणारं जर झोपडं उठलं नाही हॉटेल उठलं नाही तर मग परिणाम वाईट होतील बौद्ध समाजामध्ये संताप व्यक्त होतोय दुसऱ्या कोणत्या एखादी धर्माच्या दुसऱ्या मूर्ती असतील तर हे करू शकला असतात तुम्ही जाणीवपूर्वक सौंदर्यमय होत चाललेला परिसर त्याला तुम्ही विटंबित करताय विद्रूप करताय जाणीवपूर्वक केलं जातंय याच्या मागे मग षडयंत्र आहे त्या मालकाला सांगतोय बाबा लवकर चोवीस तासाच्या आत ते सगळं गुंडाळून टाका नाहीतर मग उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही मी राज्य सरकारला सुद्धा इशारा देतोय गांभीर्याने घ्या आणि उद्याची उद्या इथं यशपींनी धाव घ्यावी त्या ठिकाणी असणारं ते बंद करावं बकरे कापले जात आहेत चरा चरा त्या ठिकाणी मूर्तीच्या खाली लाज वाटली पाहिजे आम्ही कंदुऱ्या कधीच सोडून दिल्या म्हणून आम्हाला असणारं प्र सिंबॉलिक पद्धतीने पुन्हा एकदा त्या ठिकाणी दर्शवताय काय की आम्ही तुमच्या पायत्याशीच कंदुऱ्या करतोय म्हणून सगळं बंद करा एक किलोमीटर अंतरावरती कुठंही ही बार दारू नऊटंकी चालणार नाही आणि म्हणून ऑल इंडिया पँथर सेना या घटनेचा निषेध करत आहे जर अठ्ठेचाळीस तासात हे जर हटवलं नाही तर मात्र पँथर स्टाईल काय असते पॅन्थर स्टाईलनेच उत्तर दिलं जाईल मी अपेक्षा करतो जिल्हाधिकारी आणि एस पी तातडीने अठ्ठेचाळीस तासात कारवाई करून हे हॉटेलसुद्धा बंद करतील अन्यथा समग्र बौद्ध अनुयायी कशा पद्धतीने उत्तर देतील हे तुम्हाला लवकरच दिसेल